Audio Jungle. Audio Jungle.
आदरणीय विजय महाराज खाडे यांचा प्रथमतः मी मनापासून या खिलारी परिवाराच्या वतीनं ऋण व्यक्त करतो. महाराजांनी अतिशय सुंदर अशी आणि समर्पक अशी आपली प्रवचनरूपी या ठिकाणी सेवा संपन्न केली.
यांना एकत्रच येऊ द्यायचं नाही, म्हणून कीर्तन प्रवचनाला सुद्धा फार गर्दी नसायची महाराज. म्हणून आपलं जे कर्म जे आहे, कर्म करत असताना पुढच्यांचा आपण आदर्श घ्यायचा आणि स्वतःशी स्वतःची त्या ठिकाणी स्पर्धा करायची, दुसऱ्या बरोबर कधीच स्पर्धा करायची नाही. म्हणून पहिली प्रतिज्ञा जी आहे अर्जुनाची ती आहे न दैन्यम, दरिद्रता कधी दाखवायची नाही. आणि दुसरी प्रतिज्ञा जी आहे न पलायनम, पळून कधी जायचं नाही. एकदा आपल्यावर संकट आलं तर त्या संकटाला घाबरून आपण कधीच पलायन करायचं नाही, त्या ठिकाणी खंबीर उभं राहायचं. तुम्हाला खात्रीने सांगतो महाराज, काही ना काही मार्ग निघल्याशिवाय राहत नाही. असं होऊ शकत नाही की आपण संकटात उभं राहिलो आणि त्या ठिकाणी आपण नष्ट झालो, असं कधी ऐकवत आहे का महाराज? एखाद्यावर संकट आलं तो त्याच्यात नष्ट झाला. जो उभा राहिला, जो संकटाशी म्हणजे ठामपणे त्या ठिकाणी संघर्ष केला, तो कधीच पराभूत होत नाही. हा आपला भारताचा इतिहास आहे. म्हणून न पलायनम, कधीच पळून जायचं नाही.
आपल्याला या ठिकाणी आपल्यासोबत विजय महाराज खाडे आहेत. आपण ते या ठिकाणी शिरोली सुलतानपूर या ठिकाणी अ, एका अ, टायगर या बैलाच्या दसकरीच्या प्रवचनासाठी आले होते. त्यांचं प्रवचन संपन्न झालं आहे. त्यांच्यासोबत आपण काही अ, संवाद साधणार आहे. अ, महाराज रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
अ, आज शिरोली सुलतानपूर या ठिकाणी अ, तुम्ही अनेक प्रवचनं केली आहेत. सप्ताह असेल किंवा अनेक अ, धार्मिक कार्यक्रम असतात, या ठिकाणी प्रवचन कीर्तन केलेले आहेत. आज तुम्ही या अ, शिरोली सुलतानपूर या ठिकाणी अ, बैलाच्या दसकरीच्या प्रवचनासाठी आले आहात. तुम्हाला याबद्दल अ, काय सांगता येईल?
निश्चितचपणाने खरं तर या खिलारी कुटुंबाला धन्यवाद द्यायला पाहिजे, कारण ज्ञानोबाराय सांगतात, जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाण माझा. जो काही सजीव आहे त्याचा अंश म्हणजे भगवंताचाच अंश आहे असं आपण त्या ठिकाणी जाणलं पाहिजे. आणि या खिले खिलारी परिवाराने हा जो टायगर जो आहे आपल्या घरातलं एक सदस्य त्या ठिकाणी सदस्याप्रमाणेच त्या ठिकाणी जपलं आणि त्याचा आज या ठिकाणी दसकऱ्या. आता दसकऱ्याचं तुम्ही बोलले की दसकऱ्याचं प्रवचन किंवा सप्ताहामध्ये आम्ही कीर्तन वगैरे करत असतो, त्यावेळी करत असताना हे सांगत असतो की बा माणसातला माणूस जपा, परंतु या ठिकाणी माणसात माणसाने पशुला सुद्धा माणसाप्रमाणे जपलं. खरोखर ही आपली एक संस्कृतीचा एक आदर्श या कुटुंबाने घालून दिला असं म्हणावं लागेल.
कसं वाटलं तुम्हाला आजचं हे प्रवचन करून?
मला हा एक वेगळाच अनुभव वाटला, कारण आम्ही माणसांच्या दसक्रियेला गेल्यानंतर तिथले अनुभव वेगळे असतात, सप्ताहाला गेल्यानंतर तिथले अनुभव वेगळे असतात, पण इथला माणसाचं अंतःकरण कसं असतं, ज्यावेळी त्या बा टायगरच्या प्रतिमेचं त्या ठिकाणी पूजन होत होतं आणि बाबांना त्या ठिकाणी अश्रू अनावर झालं, त्यावेळी मी असा विचार केला की पशुबद्दल सुद्धा एवढं प्रेम निर्माण होणं म्हणजे खरोखर आपल्या संस्कृतीचं या ठिकाणी असं प्रामुख्याने दर्शन झालं मला आणि त्या ठिकाणी एक आदर्शसुद्धा वाटला.
धन्यवाद महाराज. दादा नमस्कार.
नमस्ते.
आज अनेक ठिकाणी आपण अ, दसक्रिया पाहतो. आज या ठिकाणी बैलाची दसक्रिया या मालकांनी अ, संपन्न केली आहे. काय सांगाल याबद्दल?
खरं तर आज या ठिकाणी शिरवली गावामध्ये खिलारी परिवारातला हे एक बैल टायगर, या बैलाला या मालकाने इतकं जीव लावले, मी आम्ही जवळून पाहिले आणि दसकऱ्या आणले साहजिक आहे. आता पारगावलासुद्धा विठ्ठल मुक्ताजी डुकरे यांचा बैल गेला, त्या ठिकाणी दसकऱ्या झाली, ते आम्ही जवळून पाहिले. आम्ही त्या दसकऱ्यालासुद्धा उपस्थित होतो, आजसुद्धा उपस्थित आहेत. या ठिकाणी औरंगपूरवरून बरेच गाडा मालक या, या ठिकाणी उपस्थित आहेत. जुन्नर तालुक्यातले बरेच गाडा मालक या ठिकाणी आलेत. औरंगपूर गावावरून प्रितेश शेठ पवार बैलगाडा संघटना, औरंगपूर गावचे सरपंच, त्याचप्रमाणे सुरेश शेठ पवार, बच्चू शेठ कामटे, मोहन शेठ डुकरे आणि या ठिकाणी विजय महाराज खाडे यांनी सुंदर असे या ठिकाणी प्रवचन केले. हे सर्व गाडा मालक बावकी सरकार, बाबूशेठ गाडगे, त्याचप्रमाणे सर्व गाडा मालक या ठिकाणी उपस्थित आहेत.
म्हणजे तुमच्या म्हणण्यानुसार अनेक संघटना या ठिकाणी अ, दसक्रियेसाठी या बैलाच्या, म्हणजे आपण अ, माणसाला जीव लावतो त्याप्रमाणे या अ, कुटुंबाने बैलालाही जीव लावलाय असं अ, सांगण्याचं. अजून काय सांगता येईल याबद्दल?
नाही नाही आता बघा, पहिलं पूर्वी एका गावात एक यात्रा यात्रा चालायची. आता बैलांवरती इतके लोक प्रेम करतात की एका एका गावात चार चार दिवस यात्रा चालतात. म्हणजे जास्त गाडा गाडा मालक,
गाडा बैलगाडा शौकीन जास्त झालेत.
बैलगाडा शौकीन जास्त झालेत, बैलांवरती प्रेम करणारे जास्त लोक आहेत या ठिकाणी. आपल्या जुन्नर तालुक्यात, पूर्ण महाराष्ट्रामध्ये, मी पुणे जिल्हा, नगर जिल्ह्यात जास्त गाडा मालक बैलांवरती प्रेम करतात. त्याच्यामुळे आता इथून पुढे बैलांना जीव लावतात. जेवढं आपण मुलाला जेवढं जीव लावतो का तेवढं बैलाला या ठिकाणी गाडा मालक जीव लावतात.
अ, दादा, आपल्या संघटनेचं नाव काय आहे?
आमच्या संघटनेचं नाव प्रितेश पवार बैलगाडा संघटना औरंगपूर. या ठिकाणी सर्व गाडा मालक या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व संघटना या ठिकाणी आलेली आहे.
धन्यवाद. तर या ठिकाणी आपण अ, आज या ठिकाणी शिरोली या ठिकाणी आहोत. शिरोली या ठिकाणी अ, टायगर बैलाची अ, दसक्रिया संपन्न झालेली आहे आणि आपल्यासोबत आहेत अ, या बैलाचे मालक. त्यांच्यासोबत आपण काही अ, संवाद साधणार आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, काय नाव आपलं?
सुभाष आनंद खिलारी.
अ, आपण आम्ही अनेक ठिकाणी असं पाहिलं आहे की अ, दसक्रिया अनेक ठिकाणी होतात.
हं.
आज तुम्ही या शिरोली सुलतानपूर या ठिकाणी अ, बैलाची दसक्रिया संपन्न केली, याबद्दल काही सांगू शकता?
टायगर बैल असा आहे, माणसापेक्षा त्याला जास्त ज्ञान होतं. तो कधीच अ, असा वेडावाकडा वागला नाही. आणि मी एकदम चार महिन्याचा असताना त्याला घेऊन आलो. त्याला दूध पाजलं आल्यावर एक सहा महिने, त्यानंतर त्याला शिकवलं. पहिलं त्याला अवसरीच्या घाटात झोपलं, भरपूर पळाला. त्याच्यानंतर आम्ही त्याला दोन दोन वर्ष कांड्यावर धरलं. नंतरचे दोन एक वर्ष त्याला जोत घेतलं. गेल्या वर्षी अवसरीलाच जोत घेतलं सेन्सरला, तिथं तो एक नंबरला पळाला जोत घेतल्यानंतर. मग तिथून पुढं त्याला आम्ही जोकाटातच घालायचा प्रयत्न ठेवला आणि त्याला जोतच ठेवलं. त्याच्यावर त्याचे आम्ही आठ नऊ घाट केले चांगले, त्याच्या बाऱ्या पहिल्याच झाल्या. त्यानंतर थोडा तो आजारी पडला. आजारी पडल्यावर एक दोन महिने त्याला गॅप दिला. गॅप दिल्यानंतर पुन्हा परत झोपला, पुन्हा चार पाच घाट झाले. आणि आता अवसरीची जत्रा झाल्यानंतर तो जास्त आजारी पडत चालला. मग आम्ही थोडं थांबलो. थांबल्यावर डॉक्टरची स्टेटमेंट चालू केली. सगळ्या स्टेटमेंट पूर्ण झाल्या. पूर्ण झाल्यानंतर त्याला एक एक अटॅक आला आणि त्याचा प्राण मालवला.
अ, आज तुम्ही अ, दसक्रिया ठेवली होती. या दसक्रियासाठी तुम्ही नियोजन कशा पद्धतीचं केलं होतं?
आम्ही सर्व मित्रमंडळींना सगळ्यांना सांगितलं का बा असं असं झाले, व्हॉट्सअपद्वारे फोनद्वारे सगळ्यांना कळवलं आणि त्यांना सांगितलं का बा असं असं आपल्या बैलाचं झालेलं आहे, आपण सर्वांनी ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहावे. अशी आमची म्हणजे आमच्या गावात ही पहिली किंवा दुसरीच दसरी आहे.
अ, नियोजन कशा पद्धतीचं केलं होतं आज?
भरपूर चांगलं नियोजन केलं होतं. सगळ्या पाहुणे बिहुणे सगळे जमा झाले होते, सगळे मित्रमंडळी, सगळे आमचे मळ्यातले सर्व नातेवाईक, सगळ्यांनी भरपूर सहकार्य केलं.